नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. भावांनो, मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुर आता आपला बिनजोड मैदानासाठी सज्ज झालेला आहे, तर तो कधी पलताना दिसेल हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर सर्वांना आता उत्सुकता लागली आहे ती म्हणजे तीन फेरे जयंत केसरी 2025 हिंद केसरी मैदानाची. पण भावांनो, ह्या मैदानात आपला मथुर पलताना दिसणार नाही, पण उद्या आपल्याला मथुर 100% पलताना दिसणार आहे तो एका बिंजोडच्या मैदानामध्ये. भावांनो, उद्याचे मैदान आहे खिडकाळी बिंजोड फाटी येते. खिडकाळी बिंजोड फाटी येते आपला मथुर 100% दिसणार आहे. स्पेशली बॅनर देखील सोडलेला आहे, तुम्ही हा बॅनर बघू शकताय. ओपन चॅलेंज दिलेला आहे, महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या हे नाव दिलेलं आहे. दोन गोंडे 10 बादल्या दोन बोकडवर, दोन गोंड्यांवर मथुरचं नाव सोडलेलं आहे. पण भावांनो, एक टीप आहे, शर्यत एक बैल सांगूनच होणार आहे. त्यामुळे भावांनो, जरी उद्या शर्यत जमली तरी एक एक बैलाचंच नाव समजणार आहे, त्याचा पैरा कोण असणार ते समजणार नाही. पण भावांनो, प्रेक्षणीय बिंजोडसाठी उद्या खिडकाळी मैदानासाठी मथुर सज्ज झालेला आहे. भले तीन फेरी मैदानात नसला तरी बिंजोड मैदानात उद्या आपल्याला मथुर 100% दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.